नमस्कार मित्रमंडळी, sidhyavislya YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण sidhyavislya हे ट्रेनिंग स्कूल काढलेलं आहे, ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल. आणि ट्रेनिंग स्कूल मी करतोय स्वतः, मी ड्रायव्हिंग शिकवतोय. आता ह्या सिद्ध्याला बघा, सिद्धू कांबळे यांना ड्रायव्हिंग परफेक्ट शिकवले मी आणि सगळे एकदम परफेक्ट झालेत.
गाडी येते काय तुला? हम्म.
आणि ही पाठीमागची बसले आहेत का नाही, ही की नाही ॲडमिशनला आलेले आहेत. हे ॲडमिशन यांचं झालंय, मग आता सिद्धू नंतर यांचाच नंबर आहे ड्रायव्हिंगचा.
बरं ऐक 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 की मग याचा रिव्हर्स गिअर कसा टाकायचा सांग मला.
हा, जरा शांत बस तू, जरा तोंड फुटल तुझं. मला विचार तुझं गुरु मी तुझा. आणि विचारलं
ए कुत्रं.
आहे काय असं ट्रेनिंग?
काय सर, ट्रेनिंग कसलं आहे? कुत्री आडवी आली आता.
अहो कसं आहे माहितीये काय, ह्या कुत्र्याला का नाही कुत्रा असते म्हणून सांगतच नाही
आता कुत्रं काय?
असं आहे होय.
अजून. हा, त्यामुळे कसं बेफान मारते, अजूनही परफेक्ट झालं नाही अजून.
हा हा, कुत्रा आडवी येतात काय? हा, नाही काय?
कसं आहे, ड्रायव्हिंग काढल्यावरती परफेक्ट होणार आहे. आणि ताई तुम्ही कसं आहे माहिती काय, भिऊ नका, घाबरू नका.
हा,
फक्त कसं आहे माहिती काय, तुम्ही इथं बसल्या बसल्या सुरुवातीला कुणाला पण भीती वाटत असते. आमचं sidhyavislya ड्रायविंग स्कूल कसं आहे माहिती
सर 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 ऐका की,
लई भीती
काय?
सर
वाटते तुमच्या आम्हाला.
हा बोला की.
ऐका की, हँडब्रेक कुठे आहे सांगा की याचा मला.
तुझं तोंड फुटलं काय उगाच इथं बसले मांडरे उतरीत ना. उगाच काय पण विचार,
गाडी येत नाही म्हणून सर सांगते.
माणसं बघायला लागली ती तोंडावर.
बाहेर.
बघ की, माझ्या बरोबर.
मग गाडी येत नाही म्हणून सर सांगा.
सरांना तर येत्या काय गाडी व्यवस्थित?
गाडी येत नाही ना मी नाही, मला अवॉर्ड मिळाले, अवॉर्ड.
ओ सर, तुम्हाला तर येत्या ना हो गाडी? अवॉर्ड मिळाले?
अरे.
होय, MRF tyre कडनं मिळाले अवॉर्ड.
कसला अवॉर्ड मिळाले? टायर मिळाले का काय?
टायर
सर टायर कितीला असते सांगा गाडीची, या क्रेटाची टायर.
बघ, मी टायर ऐकत नाही रे.
हा,
मी गाडीचा ड्रायव्हिंग स्कूल.
गाडीची किंमत सांगा काय आहे या.
ही गाडी कुठली सांग मग मी सांगतो. खरोखर कसं असते माहिती काय, मी एकदम फ्रेंडली राहतो.
सर, काय अवघडच आहे.
कसं आहे, ट्रेनिंग स्कूलचा सर जरी असलो ना, एकदम मी फ्रेंडली राहतो. त्यामुळे कसं आहे, फ्रेंडली राहिलं कसं कसं माहिती काय, ट्रेनिंग बिनिंग एकदम चांगलं परफेक्ट देता येते ना.
हा, परफेक्ट देता येते काय गाडीचं?
ते जाऊन ते काय तिकडे बघा.
प्रश्न.
गाडीचं नाव माहित नाही तुम्हाला सर, अवघड आहे की मग.
अहो माहिती हो सगळ्या, कुठली सांगू सांगा. मी कसं आहे माहिती, रोल्स रॉयस पळवलेले माणूस आहे मी.
हा, आहे रोल्स राईस म्हणायला पण आहे ना गाडीचं नाव.
आणि तुमचे काय उगाच काय राईस नव तांदूळ.
तांदूळ होय. हा, बरोबर. बघा चला.
बरं ताई, मी काय म्हणतो, आता तुम्ही ट्रेनिंग स्कूलला आलायसा, काय भाकरी बिकरी कशाला घेऊन आलायसा?
हा, होय.
एक आता अर्धा तासभर ट्रेनिंग असते.
काय खाना भाकरी दही आणले, सगळं आणले. वासाला काय?
हे असं असते बघा काय त्यांच्याच.
वासालाय काय? काय वडापाव घेऊया इथं खायला वासाला.
चालते बघा.
कांदा भजी गेला.
आता नुसतंच वास आलाय आणि हे करू नका म्हणून म्हणणं का, घ्याच डायरेक्ट उतरा गाडीतनं.
बरोबर, थांबवा थांबवा, गाडी थांबवा.
तोंड असं खवाळतं नुसतं, कवा असं त्या वड्यात तोंड घालून उतरायचं का?
हा, वड्यात कुठं काय पाणी प्यायचं चाललंय वड्यात?
अहो वडा वडापाव हो, वड्यात कुठं काय पाणी पाजालायचा.
वडापाव आहे. हा, असं म्हणा की सर, वडापाव वड्यात तोंड मला वाटलं वड्यात तोंड घालायला काय ताण लागली का काय?
उद्या म्हणशील वड्यात तोंड घालून भजी काढा बाहेर.
आई शपथ.
असं का?
काय
मोगरा भजी.
ए भजी, वडा आणि भजी, तर वड्याचा आणि भजीचा विषय चालू आहे.
म्हणजे सगळंच काम होतंय हो. वडा पण काढायचं, पाणी पण प्यायचं, वडा पण सोडायचं.
आईला काय बोंबा बोंब जाबा. ट्रेनिंग स्कूल काढलोय का काय काढलोय तिचं मला कळण झाले.
केवढी होती गाडी
तिथं असलं जर ट्रेनिंग झालं तर इथं डिझेल पैसे फुकट जायचं आणि ह्यो पळवायचा गाडी बाग इचलकरंजी भरून.
त्याला मजा वाटायला गाडी पळवायला, जेवढं बोलणं चालू होईल तेवढं. हो ताई ऐका जरा, आता तुम्ही ट्रेनिंग स्कूलला जायचा, आता तुम्हाला ट्रेनिंग तर देणारच, त्याबरोबर मी परीक्षेचा पण तुमचा ना अभ्यास घेतो थोडा.
हा. बर बर. हा. हा.
तर तुम्हाला कसं आहे माहिती काय, गाडी पूर्ण झाली शिकून झाल्यावरती RTOला प्रश्न विचारतोय तिथं, ते प्रश्न मी तुम्हाला विचारतो.
हा. बर बर, ठीक आहे.
हां, कसं आहे माहिती काय, आता तुम्ही बसलायसा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये, त्या उजव्या हातात स्टेअरिंग असते, इथं डाव्या हातावरती गिअर असतोय आपला, हे सगळं काय कॉमनच आहे.
हा. हा हा.
पण त्यांनी प्रश्न कसा माहिती, गुगली गुगली टाकतात, गुगली.
बर, ठीक आहे. हा.
हां, कसं माहिती काय, आता तुम्ही त्यांनी RTOला विचारतात की समोर तुमचा नवरा आहे आणि तुमचा भाऊ आहे एका साईडला, तर तुम्ही दोन्हीपैकी कुणाला मारणारा असं विचारतात.
हा. हा. बर.
मग तुम्ही कुणाला मारणार सांगा बघूया.
हा.
असं बोंबाला असा विषय आहे.
नवऱ्याला मारणार. बर, असं कसं काय, भावाबरोबर रक्ताचं नातं आहे म्हटलं नवऱ्यालाच मारणार की.
अहो ताई, नवऱ्याला मारायचं भावावर रक्ताना आता ठीक आहे, पण तुम्ही सर्वात पहिला नाही ब्रेक मारायचं हो, ब्रेक.
हा, असं आहे काय?
काय तुम्ही काय वाटच लावला तर काय असं असतोय कुठं?
तुम्ही पण प्रश्न विचारला, तसं विचारा की तुम्ही पण प्रश्न मग.
अहो मग तसं गुगली सांगितलं का तुम्हाला सांगताना, गुगली प्रश्न असतो गुगली.
हा. हा. बर बर, चालतंय, ठीक आहे.
तुम्ही मारला जा नवऱ्याला लगेच.
हा. नवऱ्यालाच मारणार.
काय
तिरंगा ग्रँड फॉर्च्यून हर घर तिरंगा.
आणि कसं आहे आता ट्रेनिंग स्कूल मिलिंग स्कूल काय नाही बघा, हे कसं आहे माहिती काय, बहिणीला जरा गाडी शिकवायची होती म्हणताना उगाच सहज एक परीक्षा घ्यावं म्हणून नाही तिच्या परीक्षा विचारायचा प्रश्न विचारलेलो, तर काय गाडी शिकवायचं काय नको म्हणाले, सिद्ध्या नको म्हणाले, मी नको म्हणाले. आणि आम्ही कुठे चाललेलं माहिती काय, चाललेलं धामणीला फुल एन्जॉय. आणि एन्जॉयसाठी स्नॅक बघा
ब्रेक करू का आता?
बहिणीने घेऊन दिला, विषय आलो हो.
आणि काय द्यायचं काय स्नॅक्स बरोबर रे?
स्नॅक्स वर द्या की आता, आमची काय इच्छा नाही.
अरे बाटली रे कसली पाण्याची.
<laughs> बोललीस हे तर काय, जर तोंड दाखव जरा इथं कॅमेऱ्यात, लय पुढे पुढे बोलते काहीतरी.
पाण्याची बाटली पिताय?
पाण्याची बाटल्या कोण पिते आजकाल?
हा, स्प्राईट होय.
स्प्राईट स्प्राईट.
हा हा, बर बर.
हा, मी पितोय की.
काय तुझ्या मनात काहीतरी विचारायचं बाय म्हणणार, भाऊ पिंडकेत का काय माझी म्हणणार.
हा हा, तसं नाही रे. कसल्या बाटल्या पिताय? स्प्राईटच्या पिताय काय पाण्याच्या भारीच्या पिताय?
तेच ते तेच तेच की ते ग्लासमध्ये वतल्यावर असं जरा फेस बीस येतोय बघ असा.
हा, असं आहे होय. हा हा हा.
तेच तेच
सांगून ठेवतो मला काय सरबत नको आहे, गरम पाहिजे.
काय सांगू शकत नाही आम्ही.
तुझ्या
बर बर, याला गार सरबत नको, गरम सरबत पाहिजे.
गरम पाहिजे.
एकच दिवस
हा, या बसून त्यावर मग.
लय म्हणजे लय आता हसायला आले. ह्यो मानवा सापडलाय, पुण्याला गेलता उद्घाटनला, त्या उद्घाटनच्या वेळी नाही तीच कपडे घातल्याला
झालं की बाळ, काय बाळ
आणि आज आला.
झालं की ते मग परवा उद्घाटन होतं.
परवा उद्घाटन होतं तवा कपडे घातलेला, आता मी तीच घातलाय.
अजून काढला नाही.
अरे काल धुतलीत की.
अजून घातलेला मी हो.
धुवाय बिवाय टाकलायस का नाही?
कुठलं धुवायला लागते असं
परवा ए बाळ, परवा उद्घाटन झालं, काल धुतलीत कपडे, आज लगेच इस्त्री करून ते घातलो.
कुठलं काय? तुम्ही ऐका, तुम्हाला पटलं तर लाईक करा, शेअर करा.
हा.
एक नाही खुळ्यात काढायची किंमत या ह्याच्या. तरी म्हणाली आंबट कुठला वास यायला लागलाय गाडीत.
काय प्रत्येक शनिवार रविवार हायसच.
काय प्रत्येक शनिवार म्हणजे अजून श्रावण संपलाच नाही. बोंबला
प्रत्येक शनिवार आहे म्हणाले की रे.
काय आयला अवघडच केलं बाबा. मग आम्ही यायचं की नाही घराकडे?
या की, असू दे, या, श्रावण महिना आहे.
बघा की हे मला म्हणाल नाही, ह्याला म्हणाले प्रत्येक शनिवार तोंड घेऊन हायच इथं म्हणून तुला म्हणाल.
तुला म्हणल्या तू काम धंदा सोडून आता 4 दिवस सुट्टी आहे.
घे भावा, पाणी घे.
टॉर्च घेताय काय हो?
हा द्या की, कितीला?
फक्त 200 रुपये. हो का?
तिकडं आमच्या इथे 250 रुपये लिखाल्यात.
भरपूर व्हरायटी आहे. 250.
200 लिहिले की मग.
अहो 200 द्या की.
म्हणजे 250 सांगून 100ला देतात असं सांगायला लागलं.
अहो इचलकरंजीतनं झाले आम्ही.
इथं द्यायला त्यांनी.
अहो इचलकरंजीतनं झालंय की.
जर परत ओळखीच वाटायला लागली.
हा, ही ओळखीचीच आहे की.
अरे पुण्याची पुरगीच वाटायला लागल्या.
हा जुना माल, हा नवीन माल.
ए या की जेवा, गरम गरम आहे.
काय केलं जेवाय?
टोमॅटो चटणी, पापड, डाळ फ्राय आणि चपाती. या लवकर.
दोस्ता, ए दोस्ता, ताट आले खाली.
हे नको बाबा म्हणा काय.
ए विशालला जेवणार नाही म्हणालाय.
हे नाही नाही उगाच काय आता जेवून आलोय मी. त्याला येतानाच म्हटलेलं मी जेवून येणार आहे म्हणून.
जेव जेव
जेवून आलाय म्हणा.
जेव की, जेव जेव.
अगं व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ पण उगाच नाही नाही म्हणा लागली.
होय.
जेवणार आहे मी. बंद केलास काय?
ए दोस्ता, जेव की. मस्त बसलाय जाग्या.
मस्त जेवते आम्ही.
खावा सांडवी.
अर्पिता तिने या लवकर.
तेरा क्या होगा कालिया. आणि या ठिकाणी रोहित झिंजुरकेची पोच चाललेली आहे. कसं मुला? अगं बाई,
गोबाई माझा पिंट्या.
काय इथं टेरेस आहे जबरदस्त. आणि बघा इथं फोटोशूट चाललेला आहे. अगं बाई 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 बाई,
जा की विशालला.
आमची मम्मी बघा अशी करून दाखवते.
फोटो एक कोणते फोटो फोटो
ऍक्शन.
थोडा माकडा.
ह्याला पीटर इंग्लंड नाही, पीटर गांधीनगरच्या ऍडव्हर्टाईजला बोलवल्यात. कपड्याची ऍडव्हर्टाईज चालू आहे. ए ए उतर खाली, वारण उडून जातील चिरमुर उडल्यासारखं. बघ की काय चिरमुऱ्याला सांग तुझ्या खाली यायला. बघ मग इथं खाली आहे बघ बाई, केवढं पडशील बिडशील इथं. हे बघा फॅशन, फॅशन क्यू नाही, डोक्यावर पण आहे.
डोक्यावर डोक्यावर.
सही नाही, ठीक आहे. तुम्हाला तर वाटत असेल नेलपेंट आहे, पण नेलपेंट नाहीये. सकाळी ढीग उडवले तिनं पायानं. सकाळी ढीग पाय उडवली.
तसलं काय नाही, ते फॅशन आहे, ते नवीन फॅशन आले, फॅशन फॅशन आहे ते नवीन.
हो काय?
काय म्हणायचं नाही, मला आवडते वेगवेगळे फॅशन.
काय फॅशन बिशन काय ना. आणि डोक्यात काय येलो क्यू नाही, येलो क्यू नाही, येलो क्यू नाही,
बीट्स
बीट्स.
बीट्स म्हणते त्याला, बीट्स.
मग येलो का निवड केलाय तुम्ही?
अरे त्या बारक्या मुलासारखं छान दिसते रे.
बघा खरोखर सकाळचा ढीग उडवल्यासारखं नेलपेंट आहे. जहा तेरी ये नजर है जबला मुझे खबर है. डा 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 तातैया तातैया हो, तातैया तातैया हो, गुतन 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 गुतर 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 गुतर. अरे नाचा की गाणं म्हणाली एवढं. तर sidhyavislya YouTube चॅनलमध्ये फनी गेम फनी पझल चालू केलेले आहेत. आणि तसंच आता मी फनी पझल यासनी विचारणार आहे, तरी कोणी बी हसू नये माझ्या तोंडाकडे बघून. हसू नये म्हटलं हसणार काय त्याच्या आईला. बरं आता नाही गेम चालू होत आहे. आणि गेम म्हणजे काय आहे माहिती काय? कावळा सावळा सावळा कावळा म्हणायचा आहे. हा अरे कुठे गेली? ए मोना इकडे म्हण. हा कावळा सावळा सावळा कावळा फास्ट म्हणायचं.
मीच काळ्याने असलं म्हणायला लागलं.
ए थांब, एक एक म्हणायचा तू म्हण. कावळा सावळा हा
कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा सावळा कावळा
सावा कावळा म्हणाले. ए आणि कुठे आता अर्पिता?
कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा सावळा.
पिक्या
काळा सावळा काळा सावळा
हे काळा कुठलं काय करणार?
कावळा सावळा कावळा सावळा काय
पौर्णिमा.
काळा कावळा सावळा
कावळा
कावळा कावळा. आता रिया रिया.
आता रिया रिया. काय म्हणायचं? कावळा सावळा सावळा कावळा.
कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा सावळा कावळा.
काळा सावळा कावळा सावळा कावळा सावळा.
तर चर्चा हा ही लय भारी मध्ये म्हणे असं नाही बघ. बघ आम्ही अब परत येऊ काय नको आम्ही इकडं? तू काय नकोच म्हणणार आहेस आम्हाला माहिती, तरी बी आम्ही येणार जाईल लाज नसल्यासारखं. म्हण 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 लवकर म्हण.
काय
हा कावळा सावळा सावळा कावळा.
कावळा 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 काळा कावळा कावळा काय नाही.
ए पौर्णिमा राहिले जरा पण लवकर. ते एकदाच म्हटलं असतं, एकदाच म्हटलं एकदा.
काय म्हणायचं मला येईना झालंय.
फास्ट कावळा.
कावळा सावळा सावळा कावळा
कावळा सावळा सावळा कावळा.
कावळा.
काय?
कावळा कावळा सावळा सावळा कावळा.
काळा कावळा काळा.
त्यात काळा नाहीच आहे त्यात.
काळा काळाच काय चालू हा कावळा.
कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा.
हा
कावळा.
बरं बारकी चिल्ड्रन कंपनी, आता चिल्ड्रन कंपनी म्हणणार आहे.
हा म्हणा.
एक नंबर चिल्ड्रन कंपनी म्हणतात. हा
कावला सावला विसल्या काला कावला कावला सावला विसल्या काला अंडी काढला कोंबडीची.
आणि खाल्लास तू पोळी करून.
तू म्हण, तू म्हण की, तू म्हण.
कावला सावला विसल्यानं काढला कावल्याचा
काय म्हणू?
कावळा सावळा सावळा कावळा
शेण.
कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा सावळा कावळा कावळा सावळा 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 वाटलं घे वाटलं का बस मला येते मर्दा मर.
सावळा सावळा घ्या. याला येत नाही आणि गेम घेऊन आला.
अरे ते घेऊन राहिला मेन म्हणजे मावा तू पाहिजे. ए नाही नाही एक एक बघ इथं कोण ऐकत नाही, मी फक्त तुला अजून घेऊन म्हणतो. हा म्हण.
काय काय म्हणायचं?
कावळा सावळा सावळा कावळा
कावळा सावळा सावळा कावळा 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 सावळा.
कालवा काय कालवा.
कालवा असा कालवा.
ए, इथं बांध.
बघा लय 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 म्हणजे लय दबाव टाकत्या पोरांच्यावर बी दबाव टाकत्या, नवऱ्या बी दबाव टाकत्या. आज सुट्ट्या असताना भाऊजी बाहेर गेल्यात म्हणजे बघा कसला दबाव असेल या बाईचा. बस रविवार सुट्ट्या असत्या.
कावळ्याचा एवढा कावळा बसला कावळा.
काय म्हटलीस काय?
Excuse me miss.
Excuse me. शानेच bus.
Miss your miss.
Miss नाही.
गणपती वाहून गेला.
चला.
आम्ही चाललो आहे आमच्या घरला. Bye bye, see you.
आता गाड्या आलो तू झालो तिकडं.
आणि परत श्रावण संपल्यावर.
श्रावण संपले आता. मागच्या वेळी असंच म्हटलीस, या या टायमाला अजून श्रावण संपलं.
शनिवार रविवारी हायसा.
काय रे बाबा, काय म्हणाले? प्रत्येक शनिवार रविवार हायसच म्हणाले. अगं ये ना हल्ली पोरीकडे तू ये ना झालीस तू. काय वेळ आहे भाऊजींना पण वेळ मिळत नाही. या ना इकडे कोरजीला इतकं थंड हवेचे ठिकाण आहे ना कोरजी. अगं तुम्ही अक्षरशः तुम्हाला काय सांगतो तुम्हाला, या.
हा हा येतोय.
ये ना.
येऊया ना.
पोरगीला घेऊन ये ना.
हा, येऊया ना.
ये ना कसं आहे?
न्यायला ये ना फोर व्हीलरने.
फोर आहे ना, फोर व्हीलरच आहे नाही.
परवा दिवशी न्यायला ये.
हा, न्यायला ते 1000 रुपये पाठवून दे गुगल पे करून.
ए, बाय.
Bye bye.
Bye bye bye.
अरे असं काय दाखवून राहिले? सरळ बस ना.